30-40 वर्ष झालं कट्टर राजकीय वैरी असणारे उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आले. कुठं फटका बसेल?
आता आपण सोलापूर मतदारसंघ असल्यामुळे आपण इथलं चर्चा करू, त्या मतदारसंघ गेलं तिथली चर्चा करू.
धनगर पॅटर्न म्हणून एक समाज म्हणून सोलापुरात.
नाही, कुठल्या एक लक्षात घ्या, कुठल्याही समाजा हा कुठल्याही माणसाच्या मागं नाही असं कोणी समजू नये की मी म्हणजे समाज. हुशार झाले, नवीन पिढी आली आहे, विचार करते आहे, ठीक आहे, ऐकून घेतात. त्यातले 10% 20% थोडे काय असतात ते टोकाला जाऊन बोलतात. पण असा कुठलाही समाज असा नाही की बाबा एक कुणी सांगितलंय आणि हा समाज बदलला. सांगा बरं, तुम्ही तर तुमच्या समाजाच्या पोटात ऐकताल का? तुमच्या अंतर्मनाला जे पटेल तेच तुम्ही करणार आहे. त्यामुळं कोणाचा असं समाज कुणी असं राजकारणात दबावतंत्र वापरू नये. कुठलाही समाजाचा दबाव राजकारणामध्ये फार काळ चालत नाही. आणि काय झालं की स्वतःच्या दुकानदाऱ्या चालवायसाठी समाजाचं अवडंबर माजवलं जायला लागलं. माझं राजकारण टिकलं पाहिजे. माझ्यात जर कर्तृत्व असेल तर मी जातीचा आधार घेत नाही. मोदी जातीचा आधार मोदी घेतायत का? धर्माचा आधार घेतात का? फडणवीस साहेब जातीचा आधार घेतात का? अजितदादा जातीचा आधार घेतायत का? याच्यात कर्तृत्व आहे, जे कामच करतो त्याला जात लागत नाही. त्याच्यापाशी काही नाही आहे तो मग कुठे जातीच्या धर्माच्या अशा कोबड्या घेऊन पुढे जातो. त्यामुळे मला असं वाटतं की ही राजकारण आहे, राजकारण विचारावर चाललं पाहिजे, देश विचारावर पुढे गेला पाहिजे. 47 साली 20 वर्षानंतर 100व्या वर्षात माझा देश कुठं असेल, आज जे जन्मलेला मुलगा असेल 20 वर्षानंतर तरुण होईल, त्याला मी काय न्याय देऊ शकेल, माझं गाव माझं शहर कसं स्वच्छ होईल, सुंदर होईल, त्याला चांगलं पाणी कसं मिळेल, शिक्षणाच्या सुविधा कशा मिळतील, माझ्या इथली तरुण पिढी परदेशात जाऊन कशी शिकेल, चांगल्या नोकऱ्या कशा मिळतील, चांगले उद्योग कसे उभे राहतील, शेतकरी कसा समाधानी राहील, त्याला कशा सवलती मिळतील, या ह्याच्यावरती राजकारण गेलं पाहिजे. आणि समाज जातीभेदात जाण्यापेक्षा एक संघ होऊन समाज म्हणून देश म्हणून पुढे गेलं पाहिजे, त्याची ही निवडणूक आहे असं मला वाटतं.
विरोधी पक्ष.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.